मुंबईकरांचा रोजचा प्रवास म्हणजे ट्रेन आणि मेट्रो आणि सगळ्यात जास्त मुंबईच्या लोकलमधून दररोज लाखो लोक प्रवास करतात. पण तो प्रवास सुखकर नसतो. ती गर्दी, विना तिकीट प्रवास, सोप्या भाषेत धड मॅनेजमेंटच नाहीत. जर मी तुम्हाला सांगितलं की तुमचा हाच लोकल ट्रेनचा प्रवास मेट्रो सारखा अगदी नियोजित आणि आरामदायक होणार आहे, तर येस, पश्चिम रेल्वेने 12 स्थानकांवर नियंत्रित प्रवेश म्हणजेच कंट्रोल्ड एंट्रीसाठी पायलट प्रोजेक्ट सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. यात वांद्रे टर्मिनस, बोरिवली, अंधेरीसह गुजरातमधील 9 स्थानकांचा समावेश असणार आहे. या नव्या योजनेनुसार प्रवाशांना ठराविक मार्गाचे प्लॅटफॉर्मवर प्रवेश मिळेल आणि मेट्रोप्रमाणे तिकीट व सुरक्षा तपासणी ही काटेकोर होईल. यामुळे गोंधळ कमी होईल, विना तिकीट प्रवासावर आळा बसेल आणि गर्दीवर नियंत्रण मिळेल. मुंबईसारख्या शहरात ही सुधारणा खूप महत्वाची आहे, कारण इथे जागा कमी आणि प्रवासी जास्त आहेत. भविष्यात काही स्थानकांवर खास डेक उभारून तिथे तिकीट व तपासणीची सोय सुद्धा केली जाणार आहे, अशी माहिती वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली आहे. पण सध्या मेट्रोचीच व्यवस्था ही लोकल सारखी दिसते, त्यामुळे लोकलला जर मेट्रो सारख्या सोयी मिळाल्या तर खरंच गर्दी कमी होईल का? लोकांकडून नियमांचं पालन केलं जाईल का?